Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला माहीतच आहे की आता महाडीबीटीची लॉटरी पद्धत सुरू झालेली आहे आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांना SMS येत आहेत, शेतकऱ्यांची निवड झालेली आहे आणि म्हणजे महाडीबीटी पुन्हा एकदा सक्रिय झालेली आहे. तर महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत त्या आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर सर्वप्रथम पहिली योजना आहे कृषी यांत्रिकीकरन योजना. या योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जे काही यांत्रिकीकरणाचे घटक आहेत त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर, स्वयंचलित यंत्र, विविध अवजारे म्हणजे पीक संरक्षक साधने, मनुष्यचलित बैलचलित अवजारे योजना. या योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जे काही यांत्रिकीकरणाचे घटक आहेत त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर, स्वयंचलित यंत्र, विविध अवजारे म्हणजे पीक संरक्षक साधने, मनुष्यचलित बैलचलित अवजारे इत्यादी जे काही असे समाविष्ट यांत्रिकीकरणाच्या बाबी आहेत. आता ट्रॅक्टरवरील जे अवजारे आहेत म्हणजे ट्रॅक्टरसाठी अनुदान आहे सर्वसाधारण शेतकऱ्यासाठी 1.25 लाख रुपये व बहुभूधारकासाठी 1 लाख रुपये. तर छोटं ट्रॅक्टर जे आहे तर त्या ट्रॅक्टरसाठी 1 लाख रुपये अनुदान आहे व बहुभूधारकासाठी 75,000 एवढं अनुदान आहे व इतर जे अवजारे आहेत त्यासाठी 50% एवढं अनुदान उपलब्ध आहे. मित्रांनो, दुसरी योजना आहे ठिबक सिंचन. आता ठिबक सिंचन आपल्याला माहीत आहे की पाण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. ठिबक सिंचनसाठी 80% एवढी सबसिडी आहे. फक्त एक आहे की त्यासाठी आपल्याला काय आहे की आपल्याकडं सिंचनाची सोय पाहिजे. महाडीबीटीवर आपल्याला अर्ज करायचा आहे आणि अंतरानुसार आपल्याला जेवढं अंतर आहे त्यानुसार अंतर टाकून त्यानुसार अनुदान मिळत असतं. आता दुसरीच आहे तुषार सिंचन योजना. आपल्याला माहीत आहे की आता खरीप हंगामामध्ये आपल्याला सोयाबीन आहे, त्यानंतर रब्बी हंगामामध्ये हरभरा किंवा प्रत्येक पिकासाठी आपल्याला तुषार सिंचनाची आवश्यकता असते. तुषार सिंचनासाठी आपल्याला जो काही अर्ज करायचा आहे तो महाडीबीटीच्या वेब पोर्टलवर करायचा आहे आणि त्यासाठी सुद्धा 80% एवढं अनुदान उपलब्ध आहे. महाडीबीटीमध्ये ठिबक आणि तुषारचं जे अनुदान आहे हे दोन टप्प्यांमध्ये येत असतं. पहिला टप्पा 55% आणि दुसरा टप्पा 25% अशा पद्धतीने अनुदान येत असतं. दुसरी योजना आहे कांदा चाळ. शेतकरी बंधूंनो, कांदा चाळ या योजनेविषयी एक सविस्तर व्हिडिओ मी केलेला आहे, ते आपण बघू शकता. तर कांदा चाळ जी आहे योजना, यामध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये कांदा असणं आवश्यक आहे. कांदा चाळ म्हणजे आपला कांदा साठवण्यासाठी शेतामध्ये आपण कांदा चाळ उभारणी करणं गरजेचं असतं. 5 टन कांदा चाळीसाठी 17,500 रुपये एवढं अनुदान आहे. 10 टन कांदा चाळीसाठी 35,000 रुपये, 15 टन कांदा चाळीसाठी 52,000, 20 टनसाठी 70,000 आणि 25 टन एवढं कांदा चाळीसाठी 87,500 एवढं अनुदान उपलब्ध आहे.
मित्रांनो, पुन्हा एक योजना आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका. आता आपल्याला माहीतच आहे की शेतकरी शेडनेट योजना माहीत आहे, शेडनेट घेतात, परंतु अहिल्यादेवी होळकर रोपवाटिकेच्या माध्यमातून ही जी योजना आहे यामध्ये याचा मुख्य उद्देश असा आहे की भाजीपाला पिकाची जी काही कीडरोगमुक्त रोपे निर्मिती करून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणे. यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे महाडीबीटीवर आणि 10 गुंठे जे शेडनेट आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला 2,78,000 म्हणजे 50% एवढी सबसिडी उपलब्ध आहे. आता यामध्ये काय करायचं आहे की आपल्याला भाजीपाल्याची रोपे निर्मिती करायची आहेत आणि त्याच्यातून आपल्याला नफा मिळवायचा आहे. पुढची जी योजना आहे मित्र, शेततळे योजना. आपल्याला माहीत आहे की आता उन्हाळ्यामध्ये आपण शेततळे जर केले तर आपल्याला खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामामध्ये संरक्षित सिंचन करता येतं. त्यासाठी आपल्याला विविध आकारमानाचे शेततळे उपलब्ध आहेत. त्यामध्ये 15 बाय 15 मीटरपासून जवळपास 30 बाय 30 मीटरपर्यंत आकारमानाचे शेततळे उपलब्ध आहेत आणि सध्या तरी आपल्याला मॅक्झिमम 75,000 एवढे अनुदान उपलब्ध आहे. मित्रो, पुढची योजना आहे पॅक हाऊस योजना. आता आपल्याला माहीत आहे की पॅक हाऊस जी योजना आहे याबद्दल सुद्धा एक सविस्तर व्हिडिओ यापूर्वी आपण केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी ठेवतो. तर पॅक हाऊस ही जी योजना आहे म्हणजे शेतकऱ्याचा जो काही फळे भाजीपाला हा शेतमाल आहे, हा नाशवंत माल असतो, तो काढल्यानंतर काही काळ आपल्या शेतामध्ये ठेवणे आणि पॅकिंग करणे हे पॅक हाऊसचा मुख्य उद्देश आहे. पॅक हाऊससाठी आपल्याला 2 लाख रुपये एवढं सबसिडी उपलब्ध आहे, म्हणजे 50%. तर अशा प्रकारे पॅक हाऊससाठी शेतकऱ्याकडे फक्त फळबाग किंवा भाजीपाला असणं आवश्यक आहे. महाडीबीटीवर अर्ज करायचा आहे. ड्रॉ सिस्टीममधून निवड झाल्यानंतर आपल्याला त्याचा लाभ घेता येईल. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. आपल्याला माहीत आहे की फळबाग लागवड करण्यासाठी आपल्याला रोजगार हमीमध्ये जे शेतकरी पात्र नाहीत, म्हणजे 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असलेले शेतकरी या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमधून लाभ घेऊ शकतात. आणि त्यासाठी आपल्याला कोणतीही अट अशी फार मोठी अट नाही आहे. अर्धा एकर जमिनीपासून आपल्याला 6 हेक्टर एवढं जमीन असेल तरीसुद्धा चालते. त्यामध्ये आपण आंबा, पेरू, मोसंबी, कागदी लिंबू, चिक्कू, नारळ यासारखी विविध फळपिकं आहेत, यासाठी आपल्याला अर्ज करता येतो आणि त्यासाठी आपल्याला महाडीबीटीवरच आपल्याला अर्ज करायचा आहे. यामध्ये आपल्याला 3 टप्प्यात थेट अनुदान मिळतं. तर अशा प्रकारे महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला अर्ज करता येईल. धन्यवाद मित्रांनो.